नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे डाळिंब बाजारभाव. आज दिनांक आहे 3 जानेवारी 2025. बाजार समिती मुंबई, आवक 678 क्विंटल, कमीत कमी 10,000, सरसंद्राई 12,500, जास्तीत जास्त दर 15,000 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे, आवक 140 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वसंद्राई 8200, जास्तीत जास्त दर 15,000 रुपये क्विंटल. संगोला, आवक 43 क्विंटल, कमीत कमी 5500, सरसंद्राई 11,500, जास्तीत जास्त दर 17,500 रुपये क्विंटल. अपाटी, आवक 302 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्राई 11,000, जास्तीत जास्त दर 21,000 रुपये क्विंटल. सोलापूर, आवक 62 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्राई 4800, जास्तीत जास्त दर 20,000 रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल. नागपूर, आवक 482 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्राई 5000, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. नाशिक, आवक 54 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्राई 9500, जास्तीत जास्त दर 13,500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज डाळिंबाचे बाजारभाव बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.